राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city one. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा स्टार सिटी वन.
हे जवळ घेतात आणि पक्षाला संपवतात. हे आता अजितदादांना उशिरा कळलं असेल कदाचित, इतरांना कळलंय, आमच्या उद्धव साहेबांना समजलं, त्यावेळेस त्यांनी तो त्यांच्यापासून दुरावा निर्माण केला. ठीक आहे, पक्ष फुटला, माणसं गेली, पण त्यांनी नव्यानं पक्ष उभा केलाय स्वतःच्या ताकदीच्या भरोशावर. आणि लोक, भारतीय जनता पक्ष म्हणजे बेईमानांचा पक्ष आहे. त्यांना माणसं घ्यायचे, फोडायचे, वापरायचे, उपयुक्त आहे तोपर्यंत उपयोगात आणायचा, नाहीतर फेकून द्यायचा. हा शिरस्ताच झालेला आहे.
शिंदेना शिंदेनाही राज्यमंत्रीपद दिलं, स्वतंत्र प्रभार, त्यांना पूर्वी कॅबिनेट मंत्रीपद पदाबाबत बोलणी झाली.
हा बोलायलाच जागा नाही यांच्यावर. ही सगळी गद्दारांची अं, शिक्का लागलेली मंडळी आहे. हे गेले तर आता परतीचा दोर तर संपलाय, परत काही येऊ शकत नाही. पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, हे गेलेले अजितदादा पवारांच्याकडचे असू देत किंवा शिंदे गटाकडले असू देत, पुढच्या महिनाभरामध्ये जवळपास हे यांचे दोघांचे मिळून चाळीस आमदार घरवापसी होईल, ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे राज्यामध्ये. आणि त्यांनी तशा पद्धतीचा संपर्क साधत असल्याची माहिती सुद्धा आहे. वस्तुस्थिती काय आहे मला माहित नाही, परंतु ती चर्चा मात्र प्रचंड जोरात आहे आणि हे होण्यामध्ये कुठलीही अडचणही मला दिसत नाही, कारण वारे आता महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या दिशेने वाहत.